हे पहा किती मऊ आणि खुसखुशीत अशा ह्या कापण्या झालेल्या आहेत आणि फक्त आणि फक्त गव्हाच्या पिठापासूनच आपण ह्या बनवलेल्या आहेत. चला तर मग आषाढ विशेष ह्या आपण कापण्या बनवूया. त्याच्यासाठी १ वाटी मी गूळ घेतलेला आहे. ज्या वाटीने गूळ घेतलेला आहे त्या वाटीनेच कोमट पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्येच आपल्याला हा गूळ वितळवून घ्यायचा आहे. आता त्याच्यामध्ये पाव चमचा मी मीठ, वेलची पावडर आणि बडीशोप आणि सुंठ पावडर मी टाकून घेतलेली आहे आणि ते पण आपण गुळामध्ये मिक्स करून घेणार आहोत आणि गूळही वितळवून घेणार आहोत. गूळ घेताना आपण कडक असा गूळ घ्यायचा नाही, जेणेकरून सहज चिरला जाईल. मऊ असा गूळ घ्यायचा आहे, जेणेकरून याच्यामध्ये हा लगेच वितळला जाईल. आता हा गूळ वितळायला मी बाजूला ठेवलेला आहे. तोपर्यंत आपण याच्यामध्ये आता हे 2.5 वाटी मी गव्हाचं पीठ घेते आहे आणि हे पाव चमचा मी खायचा सोडा घेतलेला आहे. आणि अजून एकदा आपण हे गूळ याच्यामध्ये चांगला मिक्स करून घेऊया किंवा वितळवून घेऊया. आणि हे जो सोडा टाकलेला आहे तो आपण चांगला पिठामध्ये मिक्स करून घेऊया. आणि हे पोहे खायचा जो आपला चमचा असतो त्याने मी 7 ते 8 चमचे हे तेल गरम करून घेतलेले आहे. तेलाऐवजी तुम्ही तूपही वापरू शकता. आणि हे तेल आपण असं हे पिठामध्ये मिक्स करून घेऊया किंवा हे तेल पिठाला असं चोळून घेऊया. ह्या पिठाची अशी मूठ बनली पाहिजे असं काही नाही, थोडंसं तूप जास्त झालं तरीही चालेल. तेलाच्या ऐवजी तुम्ही तूपही वापरू शकता. आणि आपल्याला हा गूळ पूर्णपणे असा हलवून घ्यायचा आहे. ह्याचं गुळवणी तयार झालेले आहे आणि आपण हे पहिल्यांदा अर्ध पाणी घेणार आहोत, म्हणजेच गुळवणी घेणार आहोत आणि ते गाळून घ्यायचं आहे, जेणेकरून गुळामध्ये काही कचरा असतो किंवा खडे असतात ते याच्यामध्ये जाणार नाही आहेत. आणि हे गुळवणी आपल्याला कोमटच हवं आहे. जसं जसं लागेल तसं मी हे पाणी किंवा गुळवणी घेते आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. बरोबर पूर्ण पाणी मला याच्यासाठी 2.5 वाटी गव्हाच्या पिठासाठी हे पाणी पूर्णपणे किंवा हे गुळवणी पूर्णपणे लागलेलं आहे. थोडंसुद्धा पाणी मी वरून घेतलेलं नाही, एवढ्याच पाण्यामध्ये माझं हे पीठ मळून झालेलं आहे. आता हे पीठ चांगलं मळलं गेलेलं आहे. असंच तुम्ही 10 ते 15 मिनटं झाकून ठेवू शकता किंवा लगेचही बनवायला घेतल्या कापण्या तरीही चालतील. आता हे पीठ मी अजून एकदा चांगलं पाळपोटावर मळून घेते आहे.
आपण चपाती बनवतो त्याला जसे गोळे बनवतो तसेच बनवायचे आहेत, फक्त याला आपण आतमधून तेल लावून फोल्ड करणार नाही आहोत, सरळच लाटणार आहोत. आणि आता अशा प्रकारे आपण हे सगळे उंडे किंवा गोळे बनवून घेऊया. आणि बाकीच्या एक चपाती लाटण्यापुरतं मी एक गोळा घेतलेला आहे आणि बाकीच्या गोळ्यावरती आपण हे असा कपडा झाकून ठेवायचा आहे. आणि आपण हे लाटताना पिठाचा थोडासुद्धा वापर केलेला नाही आहे. तुम्हाला हवं असेल तर थोडंसं तुम्ही तूप लावू शकता. मी तूप आणि पीठ तेल काही वापरलेलं नाही आहे. आता पहा, हे आपलं एवढी चपाती लाटून झाल्यानंतर मी याला हे खसखस लावून घेते आहे. आणि खसखस लावल्यानंतर आपण लाटण्याने अजून एकदा ह्याला लाटून घेणार आहोत. पलटं करून अजून आपण त्याला दुसऱ्या बाजूला पण आपण खसखस लावून असंच लाटण्याने लाटून घेणार आहोत, जेणेकरून ही खसखस त्या चपातीला किंवा त्या कापण्यांना चिकटली जाईल. हे पहा, आता माझे हे लाटून झालेले आहे आणि खूप पातळही लाटायचं नाही आणि खूप जाडही नाही. आणि आपल्याला जसं मोठे किंवा छोट्या कापण्या हव्या आहेत त्यानुसार आपण हे कट करून घेणार आहोत. हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये 2 वाटी आपण गव्हाचं पीठ घेतो त्यावेळीच अर्धा वाटी बेसन पीठ घेतलं तरीही चालेल. आपण जे गुळवणीचं पाणी घेतो ते पूर्णपणे उकळवून घ्यायचं नाही, अशा कोमट पाण्यामध्येच आपल्याला हा गूळ वितळून घ्यायचा आहे. जर ते पाणी उकळवून घेतलं की बऱ्याच वेळा आपल्या त्या कापण्या मग कडक होतात. आणि आपण हे अर्धी साखर किंवा अर्धी गूळ असंही वापरायचं नाही, पूर्णपणे गूळच वापरायचा आहे. साखर वापरली तर कापण्या थोड्याशा कडकच होतात. ह्या पहा, हे माझ्या कापण्या आता कट करून झालेल्या आहेत. मी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि दुसऱ्या पण कापण्या मी अशाच प्रकारे बनवून घेते. मी आता 2 गोळ्यांच्या कापण्या बनवून घेतलेल्या आहेत आणि एका बाजूला तळणार आहे आणि दुसऱ्या बाजूला लाटून घेणार आहे. आता मी हे तेल चांगलं गरम करून घेतलेलं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे आणि त्याच्यावरती आपल्याला ह्या कापण्या आता तळून घ्यायच्या आहेत.
2 ते 3 मिनिटानंतर पहा ह्या कापण्या कशा फुलून वरती आलेल्या आहेत. आता फुलून वरती आल्यानंतर आपण त्या पलट्या करून घेणार आहोत आणि त्या बाजूनी पण आपण छान अशाच प्रकारे छान कलर येईपर्यंत किंवा सोनेरी कलर येईपर्यंत अशा आपण ह्या तळून घेणार आहोत. जोपर्यंत फुलून वर येत नाही तोपर्यंत त्याला आपण झाऱ्या लावायचं नाही. बरोबर 2 ते 2.5 मिनिटानंतर ते अशा फुलून वरती येतात आणि गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायची आहे. खूप जास्त ठेवली तर खूप जास्त पटकन तळल्या जातात, आतपर्यंत तळल्या जात नाहीत आणि कमी ठेवली तर त्या वातट होतात. हे पहा, आता आपली ही बॅच तळून झालेली आहे. अशाच प्रकारे आता आपण सगळ्या कापण्या बनवून घेणार आहोत किंवा तळून घेणार आहोत. या आषाढ महिन्यात नक्कीच या कापण्या तुम्ही बनवून पहा आणि कशा झाल्या आहेत त्या कमेंट करून सांगा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.